राजश्री प्राथमिक विद्यालय वाळूज, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगरचा पराक्रम. शिक्षण व्यवस्थेत सुद्धा जातीयवाद मागे राहत नाही. सदरची शिक्षण संस्था ही खाजगी असून ऋतुराज मिलिंद कांबळे हा विद्यार्थी मागासवर्गीय बौद्ध आहे. त्याचा आर टी मध्ये नंबर लागलेला असून संस्थाचालक सुरेश वाघचौरे व त्याचे शिक्षक आर टी विद्यार्थ्यांना दुय्यम वागणूक देतात व त्या विद्यार्थ्यांना अशा प्रकारे शारीरिक, मानसिक छळ करून त्यांना शाळा सोडण्यास भाग पाडतात. विद्यार्थ्याला बसता येत नाही, त्याच्या पायावर बुटाचा पाय देऊन त्याचे हात हातामध्ये धरून वर्गाच्या बाहेर काढून एवढी अमानुष मारहाण केली आहे. विद्यार्थी अक्षरशः त्या शिक्षकाच्या पाया पडत होता, परंतु काठी तुटेपर्यंत सैतानी शिक्षक शहा यांनी त्या विद्यार्थ्याला एवढी अमानुष मारहाण केली. संस्था चालकाला सर्व प्रकरण माहीत होतं, म्हणून पालकाने फोन केल्यावर त्याने फोन घेऊन सहानुभूतीसुद्धा व्यक्त केली नाही. एवढी मगरुरी असलेला हा संस्था चालक आहे. आर टी ई विद्यार्थ्याकडून सुद्धा शालेय फी आकारली जाते. अध्यक्ष महोदय यांना राजकीय वरदहस्त असल्याने ते गावातील कोणालाही जुमानत नाहीत. शाळेत नेहमी शिक्षणापेक्षा सण उत्सव साजरे केले जातात. अवाजवी फी आकारली जाते. फी ऑनलाईन पद्धतीनं स्वीकारली जात नाही. शाळेला मुलांना खेळायला मैदान नाही, तरीही पैशाच्या जोरावर संस्था चालवण्यास मान्यता मिळवणाऱ्या अशा जातीयवादी शाळेला कुलूप लागायला हवं. या घटनेला आई संघटना महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष वंदनाताई संसारे, आई संघटना महाराष्ट्र राज्याचे सचिव बहुजन क्रांती सेना युवा प्रदेशाध्यक्ष विनोदभाऊ भोसले यांच्याकडून देखील या घटनेचा निषेध नोंदवण्यात आला आहे.